तुझं कोण ऐकत नाही आई? सगळी सोसायटी तर तुझ्या इशाऱ्यावरच चालते.
ते बाहेर, घरात काय? एवढ्या चांगल्या चांगल्या मुली दाखवल्या त्याला, पण हा नग घेऊन आला. बरं, हिचं मराठी चांगलं नाही. हिला माणूस मिळतो, टॉवेल भेटतो.
साडी नीट नाही घातली.
मुळात साडी घालत नाही, साडी नेसतात. पूर्ण आठवडा काम करायचं आणि रविवारी तंगड्यावर करून झोपून राहायचं. आईने शिकवायला नको.
काय शिकवायचं राहून गेलंय माझ्या आईचं?
दोघही एम बी ए, पगार बक्कळच असणार.
हो, म्हणजे आम्ही इतके दिवस घरासाठी राबलो त्याचं काही नाही. यांनी नोकऱ्या केल्या म्हणजे काय यांच्या आकाशाला हात लागले? गेल्या वर्षी स्टीलचे डबे होते ना इको फ्रेंडली, आणि आता परत काचेची भांडी आणि रॉट आयर्न. काय तुगलक आहेस का ग तू? तुला अडचण आहे? कावळा शिवलाय का तुला?
कावळा तो का शिवेल?
अगं तुझा महिना चालू आहे का?
तुम्ही ना कधी कधी अतिच करता. मी कधी माझ्या आईच्या घरी अशा बुरसट रीती पाळल्या नाहीये.
मग जा, चालती हो तुझ्या आईकडे.
उद्या बाळ झाल्यावर काय, दोन दिवस वर्क फ्रॉम होम असेल, बाकीचे चार दिवस आईच हँडल करणार आहे ना सगळं.
What if मला बाळ नकोय?
मुलगी हरू शकते, सून हरू शकते, बायको सुद्धा हरू शकते, पण आई हरत नाही.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई खंबीरपणे उभी असते. मग तसं एका बाईच्या मागे दुसरी बाई खंबीरपणे का नाही उभी राहू शकत?
ए! आता तिने केस मागे घेतली ना तरी मी नाही घेणार. आता नाही घाबरत मी कशालाच. भेटू कोर्टात.
अग अग सूनबाई, काय म्हणताय सासूबाई? अगं अगं सूनबाई, काय म्हणताय सासूबाई?